कसं काय मित्रांनो, तर आपली आज Mahabaleshwar ला ट्रिप आहे. आपल्या सोबत आहे शंभू सर आणि दुसऱ्या पंकज सर
नमस्कार.
नमस्कार.
आणि किरण सर. तर आमची आज गावावरून डायरेक्ट Mahabaleshwar वरती ट्रिप आहे.
नमस्कार.
आणि कॅमेरामन जरा तुमचं पण तोंड दाखवा. आमच्या सोबत कॅमेरामन अभिषेक आहे, अभिषेक दादा.
अभिषेक दादा मोरे पाटील आहेत.
तर फुल एन्जॉय करणार आहे.
और हेवी ड्रायव्हर, फुल
कसं करणार आहे?
फुल एन्जॉय.
एन्जॉय.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ.
तर गाईज बघू शकता आपली गाडी टाटा. चला मग बोलूया टाटा, बसूया चला.
गणपती बाप्पा.
मोरया.
करूच वेळ लागला, मजा येईल बरं का.
ड्रायव्हर ड्रायव्हर काय
ब्रेक यांचा आहे शनिवार, यांचा पण आहे शनिवार, पण सकाळी सोडलाय.
शनिवार,
सकाळी सोडला आता.
कारण आम्ही एक म्हण ऐकलेली आहे की केळ खाल्ल्याने केळ वाढते, त्यासाठी आम्ही केळ खात आहे.
असलं लागा कस.
एक 25 किलोमीटर वरती राहिलेला आहे. तर आम्ही आता सातारमध्ये पोहोचणार आहे.
30 आहे 30.
हा, 25 ते 30 किलोमीटर राहिलेला आहे.
सातारामध्ये पोचतोय.
हा
सातारमध्ये आम्ही थोडं नाश्ता वगैरे करणार आहे. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग आम्ही Mahabaleshwar कडे रवाना होणार आहे.
रवाना होणार.
आणि आमची गाडी चालवत आहेत अभिषेक सर.
अभिषेक मोरे.
यांचं फार मोठं योगदान आहे या ट्रिपसाठी. आणि हे आहेत शंभू सर.
हा
तुम्हाला काय म्हणणं आहे या ट्रिप बद्दल?
या ट्रिप बद्दल मला असं वाटतं की प्रत्येकाने असं आपल्या सहयोगाने प्रत्येकाने ट्रिपला आलं पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे, रोडला नाचलं पाहिजे, रोडला कपडे बदलले पाहिजेत.
हा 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 हा
म्हणजे कारण
फक्त कपडे बदला, दुसरं काय करू नका. प्रथमेश मोरेचा जरा वेगळंच लक्षण दिसत आहे.
जरा पण जास्त होते जरा, त्यामुळे.
कपडे बदलताना त्यांचे जरा फिलिंग.
तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने असं आवर्जून पहाटे 4:30-5 ला उठून ट्रिप ही केलीच पाहिजे.
हा, आम्ही तर 4 वाजता तयारी केली होती,
हा,
पण
पण पावसा कारणाने आम्ही घरापासून 5:30 वाजता हल्लो.
पंकज दादा म्हणले कॅन्सल करायचं पाऊस आल्यामुळे.
6 वाजले.
आणि त्यातल्या त्यात काय झालं, पंकज दादाची चप्पल कुत्र्याने नेली सकाळ सकाळी, त्यामुळे पंकज दादाची चप्पल उडवण्यात एक 10 मिनिटं गेली, असा सीन झाला.
सकाळी हा
त्यामुळे एकंदरीत आपण लेट झालो.
हा
तर पंकज दादा, कुठे गावली चप्पल तुम्हाला?
चप्पल गावले नानाच्या घरापाशी कुत्र्यानं कोण घेतले.
चप्पल कुठे? कुत्र्यान चप्पल नेली होती का नानान चप्पल नेली?
नानाने कुत्र्याला चप्पल घेऊन यायला सांगितली होती. नानाला चप्पल नव्हती, तुटली होती नानाची चप्पल, त्यामुळे चप्पल कुत्र्याला आणायला सांगितले त्यांनी, पण सापडली परत नाना घरापाशी.
हा हा बरं चालतंय. बालेश ती बाकीचं बंद करू आपण. एक 25 मिनिटात, एक 25 ते अर्ध्या तासात सातारामध्ये पोहोचतोय.
आणि अजून एक डायलॉग राहिला म्हणायचा.
तिथं नाश्ता करायला थांबणार आहे, नाश्ता करायला थांबणार आहे तिथं आपण डायरेक्ट.
नाश्त्याचे स्पॉन्सर राहुल सर आहेत.
हा चला, मी नाश्ता देतो, पैसे हे देतील.
हा,
तर हे वातावरण बघून असंच मला वाटतं की काय झाडी, काय डोंगर, काय ड्रायव्हर, आपलं काय चार चाकी.
हा,
सॉरी ड्रायव्हर नाही.
सगळं कसं ओके ओके.
बरोबर. चला तर भेटू आपण पुढच्या काही वेळाने.
हा, चला.
चालतंय म्हणलं ना. परत ह्यांचा अगोदर विषय काय त्यांच्यातल्याला आपल्या घरातली पुरगी 1000 रुपये त्यांना मारले.
हा हा
नाही करायला कोथिंबीर आणत नव्हतं.
बरोबर आहे.
त्याचा बुवा बिवा भाव जातो वर पुण्याला, जातो कोल्हापूरला. सरळ जाते ते महाबळेश्वरला, सरळ Mahabaleshwar डायरेक्ट.
आता आम्ही साताऱ्यामध्ये आहे आणि आता आमचा नाश्ता चालू आहे. नाश्ता चालू झाल्यानंतर आम्ही लगेच इथून निघणार आहे.
कळवते ना बड्या, फवारा नाही काय नाही, पूर्ण पूर्ण नॅचरल आहे ते. काय इकडे काय शिवली
ठीक आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी मंचरी इथे तुम्ही बघू शकता.
म्हणजे बांबवली वज्राई पण आहे बरं का.
बांबवली वजराई धबधबा हा पण मस्त आहे, आपण बघू.
हे आपल्या डिस्कनेक्ट केलं का तुझं?
सातारा वन विभाग, वृक्षवल्ली, कास पठार, एवढे सगळे पॉइंट आहेत इकडं.
आता आपण काय करूया, कास पठारला जाऊ आणि कुमुदिनी तलावला जाऊ.
कुमेदी काय करू, राईट साईडचा आहे ती कंप्लीट करू पहिल्यांदा,
हा नंतर मग इकडे असं करू.
हा इकडे जाऊ.
नंतर कास तलाव वगैरे त्याला जाऊ आणि मग पुढे बघू आपण. काय तुमचं बाकीच्यांचं म्हणणं काय नाही?
काय नाही, तो म्हणाल तसं, राहुल
काय म्हणाल?
<laughs> राहुल सर म्हणतील
म्हणाल तसं.
चला राईटला चला, राईटनं जाऊ चला.
चल मग आता राईट.
तुम्ही एवढे सगळे पॉईंट्स इथे विजिट करू शकता. एक टोटली 8 पॉईंट आहेत.
पुढं आहे का काय बघ ना जवळ.
जाऊ द्या बघा.
इकडे आहे की इकडे बघण्यासारखे
बांबवली लिहिले.
लय लांब असेल मला.
पार्किंग आहे इकडं.
हा तलाव आहे, कास तलाव आहे.
तिकडे काय नाही, पहिल्यांदा राईटला चल, राईटला चल. बघायसारखं लेफ्टला का राईट?
राईटलाच बघण्यासारखं आहे.
तिकडं
हा राईटला एक नंबर आहे. चला जाऊन द्या.
व्ह्यू एक नंबर आहे.
मला तर वाटतं यांनी जंगल मधनच कट करून असं बनवलं आहे ना रस्ता.
Okay okay.
एखादं वाघ
आता कास पठारमध्ये पोहोचले आम्ही.
पण अजून कास पठार अजून फुलं यायचे आहेत.
कास पठारमध्ये आलोय पण सगळे
गाडी दाब इथे, दाब इथं.
पठारला आलोय पण खरं काय इकडं फुलं वगैरे काय दिसत नाहीत सगळं.
कास पठारला आलो मी उतरताना व्हिडिओ करा, कॅन्सल आला पाहिजे.
हा हा येस, कास पठारमध्ये आलोय पण काय इकडे झाडे वगैरे काय दिसत नाही, सगळे फुलं वगैरे काय दिसत नाही झालेत.
फुलं दिसणार
कधी येणार काय माहिती.
फुलं जायचं
फुलं फुलं कोणती महिन्यात येतील इकडे तर काय दिसत नाही.
पण नशिबासारखं झालंय आम्हाला.
तिकडे पण आपण जाऊ शकतो का पुढं? पुढे जायला पाहिजे. हा
पण बघू तिथं काय विषय आहे.
उभा काढ गेला का?
एवढं असं काढता मी जरा पोच देतोय.
ला भैया थांब गेला, एक काढू दे इकडे गिरा.
हा सगळ्यात काढायचा का?
हा.
महाबळेश्वरच्या हॉटेलचं नाव काय ते लक्षात नाही.
हॉटेल भाग्यश्री.
क्वालिटी जरा ॲव्हरेज लेवलची आहे. प्राइस तर बेंचवर गाडफाड प्राइस आहे.
शेवट आहे
ही काय आहे ही ही?
हे काय सेटअप काय दिलं काय माहिती, सोन पापडी
त्यानं तर पाव उडवलाय. टोस्ट टोस्ट
कढी तर अशी लागते की आज पाव झाले.
बस झालं.
प्राइस तर ओव्हर रेटेड आहे. इथं तुम्ही येऊ नका, इथं तुम्ही येऊच नका.
सगळ्यात चांगला होता तर राईस.
रात्री आम्ही Mahabaleshwar मध्ये पोहोचलो आणि आता रात्री रूम जरा हुडकायला जरा उशीरच झाला.
1 वाजले, 1 वाजले.
किती वाजले?
एक वाजले, 1 वाजता
1 वाजल्या. 1 वाजेपर्यंत आम्ही रूमच शोधत होतो.
रूम हुडकत होतो, नाहीतर गाडी झोपायला लागला असता आपल्याला असंच.
हा, मग आता रात्री आमची रात्री मस्त झोप झाली.
आपल्याला नाही
आमचा सेटअप होता रात्रीचा.
आणि त्यातल्या त्यात काय झाले, पहाटे 4 वाजता ह्या मेंबरचा शिर अडकले पायात. रात्री उठून नाचायला लागलं, कुठे बाटल्या पाड, कुठे हे पाड,
अरे सारखं संडासला जात होतं रात्रीचं.
ए काय स्वतः जात होता, माझा काय संबंध आहे?
याला जुलाब झाले. आणि सकाळी आम्ही उठून बघतोय तर मागे पॅन्टीवरती वल्ल वल्ल दिसतंय,
ते राहुल सरच्या दिसत होतं का?
म्हणून त्याला सकाळी उठून डबल गोळी आणायला पाठवलं. त्यानं मग पिवळी गोळी आता खाल्ली आहे, कारण आम्ही ऐकलं ही पिवळी गोळी खाल्ल्याने पिवळं रोखून राहते असं, त्यामुळे.
हा हा.
आणाय गेलाय तुम्ही खायला गेलाय.
आणि आम्ही रात्री जेवण अशा हॉटेलला केलंय, सगळ्यांचे पोट बिघडलेत.
पोट बिघडवलं,
आईच्या गावात आणि प्युअर नॉन अफोर्डेबल जेवण, 2 रोट्या फक्त खाल्ल्या असेल, दहीतले एक भाजी खाल्ली असेल 300 रुपये, झट फायदा ना तोटा काहीच नाही.
याचं पोट बिघडलंय, पंखाचं पोट बिघडलंय, याचं पोट बिघडलंय. हा हा.
पोटात झालाय डायरेक्ट.
टोटल आमचं बिल झालंय 5 जणांचं 1600 रुपये आणि जेवण तर झाडभर होतं,
1700.
1700.
व्यवस्थित 1700 रुपये झालं होतं.
ए सरकारी पाहिजे.
कसं काय होतं तुम्हाला रात्री?
हो काय तर आमचं बेकार लागत आमच्या पायाच्या शिरात अशा बाद झाल्या.
आम्हाला पाणी पिऊ पाहिजे, राहू पाणी दे रे, पाणी दे मग हागून येतो, कारण कसं आहे माहिती, पाणी पिल्याशिवाय पोच नाही.
तर आता झाले सगळ्यांचं फ्रेश व्हायचं चालू आहे आणि आता सगळेजणांचं चालू आहे फ्रेश व्हायचं.
सगळ्यांना
ब्रश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाले. आता मी थोड्याच वेळात Mahabaleshwar मध्ये सगळे पॉईंट करणार आहे.
शेवट झालं बाकी सकाळ सकाळी उठलं
Mahabaleshwar मधील
काय
की
गॉडविक पॉईंट, एलिफंट पॉईंट आहे, बरंच काय काय पॉईंट आहे. एक 15 किलोमीटरच्या अंतरमध्ये सगळं Mahabaleshwar मध्ये फिरण्याचं पॉईंट आहे. आणि हे झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी आम्ही निघणार आहे.
100चा वाजवा गेलेत आता सांगतात.
तर आता बघा तुम्ही Mahabaleshwar मध्ये कोणते कोणते पॉईंट आहेत तिथे तुम्हाला घेऊन जातो आणि सगळे पॉईंट
Mahabaleshwar चं टोकू झालं प्रतापगड
कधी
दाखवतो. आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
जवळ असेल.
लगा आपलं लागा उद्याच नियोजन होतं.
नाही
आता हे बघा, यानं नवीन घेतलंय शूज. काय करतोय शूज सोबत?
शूज नाही नवीन लागा, गरिबीत नाही.
कसा व्हाईट कलर शूज कसा आहे?
वाईट वाईट.
धुतलेलं होता हा एक जुना वापर.
चला बाय. आम्ही गाडी तिथं झाडामध्ये जंगलामध्ये लावलेली आहे आणि पुढं अजून सुद्धा पुढं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जिथं आपण लॉडविक पॉईंट किंवा एलिफंट पॉईंटला जाणार आहे तिथं गाड्या फोर व्हीलर एवढ्या गाड्या आल्या त्या पॉईंटला की अक्षरशः तिथं चालत जाणं हाच पर्याय आहे आता, नाहीतर एवढं त्या ट्रिपचा खराब होऊ शकतं. त्यामुळे आम्ही आता चालत चाललोय.
मूडच गेला असता आमचा, पण इथं आम्हाला जागा मिळाली.
त्या जंगलात आम्ही गाडी पार्क केलेली आहे.
ते पण माझ्यामुळे झालं, सांगा तुम्हाला जरा.
लोक अशा पद्धतीने गाडी पार्क करतात जंगलामध्ये. आता ही गाडी चालली छत्तीसगड आहे, ही गाडी 100% अडकून बसणार आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो कशा पद्धतीने.
चंदीगड असेल रे. चला पॉईंटला पोहोचा.
स्टेट युनिट चलो.
हा, स्टे ट्यून्ड तुम्हाला.
तर अशा प्रकारे पाहू शकता, इथून इथपर्यंत लाईन लागली त्याला. राहुल सर, तुमचं काय मत?
घाण पद्धतीचं ट्रॅफिक आहे. असलं ट्रॅफिक उभ्या आयुष्यात मी बघितलं नाही.
उभ्या आयुष्यात नाही, फक्त आता आडवं आयुष्यात आले, त्यामुळे बघायची वेळ आली.
लय एकदम घाण प्रकारचं
चला मग इथून क्रॉस करून नंतर लॉक करू.
चल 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 चल.
चला, संपल्या गाड्या, संपल्या.
एवढं खराब ट्रॅफिक आयुष्यात बघितलं नाही मी कधी. आणि एकंदरीत आम्ही गाडी तिकडे पार्क केली, त्यामुळे आमचा थोडा फायदा झालेला आहे.
हा ना. काय, चलो यहाँ पे फोटो निकालते.
हे फोटो काढायला मला 50 में चोखने का दूंगा आपको.
नहीं नहीं, 50 50, सिर्फ 50.
50 में नहीं आता भैया, ऐसा नहीं इसको.
दे दो, चोखने को दे दो, 50 का दे दो. निकालो, हाथ डाल के निकालो और दे दो.
कैसा है ना, उसको खाना पीने को जाता है खर्चा, दिन का 500 रुपये खर्चा आता है इसका.
50 50 50
पर
क्या 50?
50 रुपये देगा सिर्फ.
कितने फाइनल कितने में होगा?
आपको सिर्फ इधर से फोटो खींचने का मिलेगा.
नहीं नहीं, वो फिर भी
कितने में करेंगे ऊपर बैठाने का?
250, 250.
250.
50 50, 250 नहीं, 50 50 से आगे एक रुपये नहीं.
50 में नहीं आता भैया, सुनो जरा.
क्या इसके ऊपर ही बैठाएगा?
आपको कैसा चाहिए?
<laughs> बेंचत.
आता आम्ही आलो होतो लॉडविक पॉइंटला. आता बघू शकता, आम्ही आता बुट्टा घेतलाय, पाच बुट्टे घेतलेत. आणि कंस, कंस, मराठीत कंस, बुट्टा म्हणजे कंस.
बुट्टा म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो कंस.
काय लोक पब्लिकला माहित नसते बुट्टा म्हणजे काय असते. आज जसं की तुम्ही बघू शकता, हा एक पब्लिक आमच्याकडे सबस्क्रायबर भेटलेला, ही सबस्क्रायबर भेटलेला आम्हाला, एक
ही खुट्टा खुट्टा म्हणते.
म्हणजे तर
सबस्क्रायबर भेटलेला. यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे.
तरी आम्ही याला सबस्क्रायबर आहे म्हणून त्याला एक बुट्टा फ्री मध्ये देतो, गिव करतो पाच बुट्ट्यांचा.
तुमचं काय म्हणणं? आमचे व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटतं? आमचे व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटतं?
तुमचे व्हिडिओ एक नंबर असतात, पण त्यात जरा तुम्ही जरा चावटगिरी करता, जरा काय पण बोलताय पंचाट, जरा ते जरा कमी करा.
कुठं बघितलं?
ते काय एक नंबर आहे.
नाही, आमची ऑडियन्स त्याच मापाचे हो, तुम्ही त्याच मापाचे.
नाही नाही, ऑडियन्स चांगले, पण करणारे जरा येडं झालं.
इकडे ते. असं एकंदरीत आम्ही एका ठिकाणी थांबलोय बुट्टा वगैरे खायला. हे बघा, अशा पद्धतीने बनवायचं बुट्टा वगैरे आमचं बनवायचं चालू आहे.
तर बघू शकता, इथं चुलीमध्ये बुट्टा होत आहे. तर हे बुट्टा, बुट्टा म्हणजेच कणीस.
हे काका आहे, 50 रुपये दिलं. हे हो, आमच्यातलं एक जण हे बुट्टा खायला लागलाय.
पुढे येतो पॉईंट घेऊन गेलो. हा, ते काय नाही, पुढे जाईल बरोबर आहे.
आणि लॉडवी पॉईंट पुढे आहे अजून.
अरे चला, आपण चला.
हा एक पॉईंट होता.
तरी आम्हाला ह्या सबस्क्रायबरने गंडवलं आणि ह्याच लाडू पांक आहे म्हणून सांगितलं, पण हा नाहीये.
हा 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 आता आम्ही लॉडवी पॉईंटला अजून जायचं आहे.
लांडोरी नाही. लॉडविक पॉईंट अजून हेच आहे, 500 मीटर वर आहे.
कॅश आहे ना रे? कॅश आहे ना?
त्याच्या पुढं
याच्यानंतर
कॅश आहे ना पाकिटात?
300 मीटर एलिफंट पॉईंट आहे.
पॅकेट आणलं नाही मग, पॅकेट आणलं.
पाकिटात कॅश आहे का बघ. सांग की.
हा, सबस्क्रायबर कसा बुट्टा वाटला तुम्हाला?
एक नंबर आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा, म्हणजे काय स्पेशल क्वालिटी काय काकांनी काय असं
स्पेशल म्हणजे त्यांचा जे मसाला आहे ते एक नंबर आहे.
स्वतः एवढा बुट्टा आहे का?
काकांनी असं काय टाकलं की तुम्हाला आवडलं? <laughs>
<laughs>
तुमच्या तुमच्या स्वतः एवढा मोठा आहे का?
नाही, हा मोठा जरा मोठा आहे.
ए किरण, हा.
कॅमेरामॅन फोकस करो.
ना ना, या की.
किधर?
तर बघू शकता जंगलात, इकडे इकडे. जंगलात आपल्याला वाघ वाघ चित्ता बघायला मिळणार नाही, पण ह्यांच्या पॅन्टीवर बघायला मिळेल. इकडे या.
हा, या इकडे.
कुठला प्राणी आहे तो पॅन्टीवर चिटकलेला? तिथं नाही, पुमा आहे, पुमा. पुमा बारका प्राणी असतो.
तुला कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम एक नंबर, एक नंबर.
हे लॉडविक पॉईंट आहे. समोरचा जो तुम्हाला दिसतोय तो
काय नाही, नुसतं सगळं डोंगरच बघायला तिथं. काय मला वाटलं लॉर्ड काय ठेवला होता इथं का.
हा एलिफंट पॉईंट आहे.
दीवानापन सुनो प्रिया, मैंने
सुनो सुनो,
मैंने तुमको दिल दिया,
तुमको दिल दिया, नशा है प्यार का नशा,
नशा है प्यार का नशा,
ओ मेरी बात यार मानो, नशे में यार डूब जाओ, रहो ना उसे दीवाना.
बात यार नशे में यार डूब जा, ये प्यार का नशा है, ये मेरी बात यार मानो, नशे में यार डूब जाओ.
नशे में यार डूब. आता आम्ही चाललोय वेण्णा लेक साठी. आता इकडून 1.3 किलोमीटर आहे एलिफंट पॉईंट. आम्ही आणि कोणता पॉईंट रे,
वेल नाही कुठला लॉर्डविक लॉर्ड लॉर्डविक लॉर्डविक
लॉडविक पॉईंट बघितला. दोन पॉईंट बघितले, मस्त होते. पण कसं आहे, जरा थोडा पाऊस असता किंवा धुका असता तर अजून मजा आली असते. तर तुम्ही येणार असाल तर 100% पावसाळ्याच्या पावसाळा असं.
पावसाळ्यात आता येऊन काय नाही, नुसतं डोंगर बघायला लावले ते. एलिफंट पॉईंट म्हणून एलिफंटच्या नावाचं ही पण नाही तिथं, नुसतं डोंगर बघायला.
हा, त्यामुळे तुम्ही आता सध्या आता वेण्णा लेकला चाललोय, तिथं हॉर्स रायडिंग वगैरे करणार आहे आणि व्हिडिओ वगैरे काढणार आहे.
दोन्ही पण साईडला जाते. लेफ्ट साईडनं जाऊ द्या अभि, काय चांगलं दोन्ही पण रोडला जाते.
चला बघू कशा पद्धतीने वेण्णा लेक आम्हाला पाहायला होतो.
Just going.
वेस्टर्न पॉईंट वरती पहिल्यांदा काहीच नव्हतं इथं, धुकं वगैरे काहीच नव्हतं.
आता धोका आलाय,
सगळे पंकजचं काय म्हणणं होतं की सगळे तो डोंगरात डोंगरात फिरवतोय आणि
सगळं डोंगर धावले, पण आता धुकं दिसलं आम्हाला.
पण आता धोका आला तर आता दिसत नाही म्हणतो.
आता काय दिसत नाही झाले.
आता म्हणतोय दिसत नाही. आणि कशी मारायची काय समजत नाही मला.
त्याला तर पेपरने झाडाखाली उलटा बांधला पाहिजे का अर्धा तास धुक्यात.
तर एकंदरीत वातावरण एकदम मस्त झालेलं आहे.
या धोक्यात
मस्त एक नंबर वातावरण झालं
झाड दाखव, या झाडाला उलट
सगळं असं
हो का आलं.
लटकवलं पाहिजे 2 मिनिटं.
आता आता मग
ढग वगैरे सगळं. आता सध्या आम्ही ढगात आहे, ढगात ढगात.
हा, आता Mahabaleshwar ला आल्यासारखं फील व्हायला लागले.
आता ढगात आहे
हा, पंकजची मनोगत, पंकजचं मनोगत घ्या दोन.
नाहीतर मग काय तर नाही डबरी कुठं तळ राजवाडीपेक्षा बारकं.
आणि आता मस्तपैकी शक्तिमानचा सोट घालून आता आम्ही उड्डाण घेणार आहे.
आता एक नंबर झालाय.
आता गाडी खुश झाला, त्यामुळे संध्याकाळचं जेवण याच्याकडून आहे.
आणि बघा बघा
आता संध्याकाळी देणार आहे पंकज जेवण.
संध्याकाळी सगळ्यांना 5-5 मिनिटं देणार आहे.
आम्ही रसाचा गोळा खाल्ला, एक नंबर होता गोळा.
गाडा नाही, गोळा असतो.
गोळा पण म्हणत आहो.
गाडा.
आणि पंकजचं एकच वृद्ध वाक्य होतं की हवा रसाचा गोळा.
संध्याकाळी 5-5 मिनिट देणार आहे सगळ्यांना. पंकज अँकल झाली
धोक्यात दिसतोय का आम्ही?
धुक्यात धुक्यात.
काय बसायला
अरे मी दिसतोय नाही रावल्या मागे सर.
जायच कुठे वर खाली? आता जायच कुठं आहे? लेफ्ट लेफ्ट लेफ्टला चलो. वन वे हा वर आहे, बरोबर आहे.
सांगितलं पॉईंट आहे ना, सनसेट पॉईंट. म्हणजे
थांबा बड्या.
एक मिनिट.
बघू दे ना का सांग नाही काय. चलो चलो, ए काच खाली गिर गांडी शिरल माझी मी.
ए, चांगलं बोल.
ए काय अबाव अबाव काय ते स्वर्गाला काय म्हणते ते सनरूफ असतं तर असं एवढं गरिबीत आम्हाला बाहेर पडावं लागलं नसतं, खिडक्यातनं बाहेर आलो आम्ही.
यो यो आपला सनरूफ असतं तर आम्हाला अशा पद्धतीनं
काय सांगा ना बिन बाहेर आले तर टेलर गाडी आले गांड फाटून गेली.
कसं वाटतंय की नाना पण बाहेर आले, टेलर बाहेर, टेलर बाहेर आले, टेलर आतमध्ये जावा, सगळं बाहेर येईल.
गरिबीची गाडी सनरूफ नाही आमच्याकडे.
ए इकडं व्हिडिओ करू दे, आता एक आता व्हिडिओ करू दे मला.
नाही नाही, काय करू नको,
पंक्या
आता खराब आहे ना, गाण लावलंय का
तुझं तुझं व्हिडिओ काढतो आता टाका.
एक फक्त व्हिडिओ करू दे एक लावला एक.
थांब राहुल, असं बघतो हाय असं. आता बागा बीच
इल्स्टन पॉईंट बघितला, तो पण मस्त होता.
नेल्सन मंडेला
नेल्सन मंडेला पॉइंट
पंकजला पण आवडला. आता आलो आम्ही हंटिंग पॉईंटला. तर याचं नाव हंटिंग पॉईंट असं का बरं पडलं?
तर
कारण की इथे जे होते त्यावेळेस ब्रिटिश लोक या जंगलामध्ये, याचं
काय नाव
वाघाची गाण मारत होते
नाव पंकज मोरे होतं, तो हंटिंग करायला यायचा इकडे, त्यामुळे या पॉईंटला नाव हंटिंग पॉईंट दिलेलं आहे. पण माझ
एकदा हंट करता करता त्याचीच हंट केली प्राण्यांनी.
आणि एकदा त्या हंटिंग मध्ये राहुलचे शिकार केले होते.
माणसं असं लागली आणि
पुनर्जन्म घेऊन परत आला. परत हा
अरे सोडके
ब्रिटिशांचा सरदार पुनर्जन्म घेऊन पुन्हा आलेला आहे.
सोडके तुझ्या
चला
Hunting point, hunting point.
Rahul
lock केला नाही तू, आता कर की पुढचा लॉक.
लॉक राहिला.
नाही आधी.